लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं टाकलेल्या छाप्यात सोळा हजार चारशे लिटर रसायनसह चारशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं मुळेगाव तांडा, वडजी तांडा, बक्षी हिप्परगा तांडा परिसरात टाकलेल्या छाप्यात आठ गुन्ह्यांमध्ये सोळा हजार चारशे लिटर रसायनासह चारशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली. मुळेगाव तांडा येथील एका काटेरी झुडपात आशा पप्पू राठोड वय छत्तीस या महिलेच्या ताब्यातून आठ प्लॅस्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेलं सोळाशे लिटर रसायन जागीच नष्ट करण्यात आलं. एका अन्य काटेरी झुडपात लपवून ठेवलेल्या दहा प्लॅस्टिक बॅरलमध्ये दोन हजार लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट करण्यात आलं. मुळेगाव तांडा येथील दोन ठिकाणी छापे टाकून चोवीस प्लॅस्टिक बॅरलमधील चार हजार आठशे लिटर रसायन शिवाय दोनशे लिटर रसायन असा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट करण्यात आला. वडजी तांड्याच्या पूर्वेस असलेल्या शेततळ्याच्या बाजूला छापा टाकून तेरा प्लॅस्टिक बॅरलमध्ये ठेवलेलं दोन हजार सहाशे लिटर रसायन जप्त केलं. मुळेगाव तांड्याच्या पूर्वेस पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेल्या चार प्लॅस्टिक बॅरलमध्ये आठशे लिटर रसायन आणि पाच रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली चारशे लिटर हातभट्टीची दारू जप्त केली. मुळेगाव तांडा डाळ मिलजवळ एका हातभट्टी ठिकाणावरून आठ प्लॅस्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेलं सोळाशे लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केलं. बक्षी हिप्परगा येथील एका ठिकाणावरून बारा प्लॅस्टिक बॅरलमध्ये ठेवलेलं दोन हजार चारशे लिटर रसायन जप्त केलं. एका अन्य कारवाईत देसू जीवला चव्हाण व एक्कावन्न या इस्माला गोंधळे वस्ती परिसरात सायकलवरून दोन रबरी ट्यूबमध्ये पन्नास लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, धनाजी पोवार, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, सचिन गुंठे, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान अमित गायकवाड, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, नंदकुमार वेळापुरे, चेतन भनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोगी, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे, संजय नवले यांनी पार पाडली.